हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Struggle. स्ट्रगलचा मराठीत अर्थ संघर्ष, झटापट, झगडा, धडपड, लढा, झुंज, झटणे, झगडणे, झटापट करणे, धडपड करणे, आटोकाट प्रयत्न करणे, संघर्ष करणे, सामना देणे, दोन हात करणे किंवा झुंजणे होत आहे. स्ट्रगलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Many families struggle to make ends meet. दुसरा वाक्य आहे, We should join together in the struggle against corruption. तिसरा वाक्य आहे, Keep up the struggle till you succeed. चौथा वाक्य आहे, The students voted to continue the struggle.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.